नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे जीकेचे प्रश्न डिस्कस करणार आहे, जे सरळ सेवे भरतीसाठी अत्यंत आणि अत्यंत महत्त्वाचे आहेत. सर्वांनी शांतचित्तेने हा व्हिडिओ बघायचा आहे. पहिला प्रश्न आहे आपला, रेड क्लिफ लाईननी टिंबटिंब या दोन देशातील सरहद्द दर्शवते. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे बघा, भारत आणि पाकिस्तान जे काही पाकिस्तानी आहेत बघा त्यांच्यासोबत बघा रेड क्लिफ लाईन या दोन देशामधली काय करते, सरहद्द दर्शवते. त्यानंतर बघा मॅकमोहन रेषा. मॅकमोहन रेषा ही बघा भारत आणि चीन दरम्यान आहे. कोणती? मॅकमोहन रेषा. त्याच्यानंतरची बघा मानवनिर्मित सरहद्द, ती बघा भारत आणि बांगलादेश दरम्यान आहे. कोणती? मानवनिर्मित. मॅकमोहन भारत चीन, रॅडक्लिफ भारत पाकिस्तान आणि मानवनिर्मित सरहद्द कुठे? भारत आणि बांगलादेश दरम्यान आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, जागतिक संकेतानुसार पृथ्वीवरील तारीख व वारातील बदल टिंबटिंब रेखावृत्तावर होतो. तर बघा जागतिक संकेतानुसार पृथ्वीवरील तारीख आणि वारातील बदल हा ऑप्शन क्रमांक दोन एकशे ऐंशी अंश, किती? एकशे ऐंशी अंश रेखावृत्तावर होतो. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. लाईक केल्यावर कळतं की माझी मेहनत शंभर टक्के काम करते. पुढचा प्रश्न आहे बघा, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे जगातील सगळ्यात लांब नदी कोणती बघा, नाईल नदी आहे. लक्षात ठेवा, नाईल. नाईल नदी बघा ही आफ्रिका खंडामध्ये असून ती जगातील सगळ्यात लांब नदी आहे. ॲमेझॉन नदीचं खोरं आहे बघा, ते सगळ्यात मोठं नदी खोरं आहे. कोणतं? ॲमेझॉन नदीचं खोरं, विस्तीर्ण खोरं आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणता देश हा सार्क सार्कचा सदस्य नाही? खालीलपैकी कोणता देश हा सार्कचा सदस्य नाही? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, जपान हा बघा सार्कचा संघ म्हणजे त्याचा काय नाही, सदस्य नाही बघा. सार्क म्हणजे काय? South Asian Association for Regional Cooperation. याची स्थापना बघा एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये झालेली. कधी? एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये याची स्थापना झालेली. मुख्यालयाचं नेपाळ या ठिकाणी बघा काठमांडू या ठिकाणी स्थिती. कुठं? नेपाळ या ठिकाणी काठमांडू या ठिकाणी स्थिती. याचे सदस्य बघा एकूण आठ देश आहेत. कोणकोणते देश आहेत बघा, आपला भारत शंभर टक्के भारत आहे, त्याच्यानंतर बांगलादेश आहे, पाकिस्तान आहे, नेपाळ आहे, भूतान आहे, मालदीव आहे, श्रीलंका आहे आणि अफगाणिस्तान असे एकूण आठ सदस्य देश आहे. आणि कोणता देश सार्कचा सदस्य नाही? तो ऑप्शन क्रमांक तीन जपान हा देश सार्कचा संघटना आहे. लक्षात ठेवा, सार्कचा संघटना आहे. नेक्स्ट क्वेश्चन काय पहा, राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? तर जी काय राष्ट्रीय पोलीस अकॅडमी बघा ही हैदराबादचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या रेखावृत्ताला आंतरराष्ट्रीय वारारेषा म्हणतात? तर कोणता रेखावृत्ताचा आंतरराष्ट्रीय वारारेषा म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक तीन एकशे ऐंशी अंश रेखावृत्त. आणि यामध्ये एक शंभर टक्के विचारला तो प्रश्न, याला काय म्हणतात? रेखावृत्ताला काय म्हणतात? आंतरराष्ट्रीय वाररेषा. कशाला? एकशे ऐंशीला. त्याचबरोबर त्याच प्रकारे बघा झिरो अंश रेखावृत्तावरून जागतिक प्रमाण वेळ निश्चित केली जाते, त्याला काय म्हणतात? ग्रीनिच रेखावृत्त म्हणतात. काय म्हणतात? ग्रीनिच रेखावृत्त. एकूण बघा एकशे एक्क्याऐंशी काय आहेत बघा अक्षरवृत्त आहेत आणि रेखावृत्त किती आहेत बघा तीनशे साठ रेखावृत्त आहेत. किती? तीनशे साठ.
पुढचा प्रश्न आहे बघा, भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी कोठे आहे? भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी कोठे आहे? तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक दोन, बॅरन बेटामध्ये बघा भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी कुठं? बॅरन बेट, भारतामधील एकमेव अंदमान बेट समुद्रातील बॅरन बेटावर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, कुचिपुडी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे कुचिपुडी हा नृत्य प्रकार बघा आंध्र प्रदेश या राज्याशी संदर्भामध्ये. कोणत्या? आंध्र प्रदेश. केरळचा कोणता आहे? तर बघा केरळचा कथकली आहे आणि मोहिनी अट्टनम आहे. केरळचा कथकली आणि मोहिनी अट्टनम हा काय आहे? केरळचा आहे. ओडिसाचा कोणता आहे बघा? ओडिशी आहे. लक्षात ठेवा, ओडिसाचा ओडिशी आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, शिखांचं पवित्र स्थळ सुवर्ण मंदिर हे कोणत्या शहरामध्ये? शिखांचं पवित्र स्थळ सुवर्ण मंदिर हे कोणत्या शहरामध्ये? तर हे कोणत्या शहरामध्ये बघा अमृतसर या शहरामध्ये शिखांचं सुवर्ण मंदिर स्थित आहे बघा. कोणत्या? अमृतसर या शहरामध्ये. पुढचा प्रश्न काय बघा, भारतामधील सर्वात मोठा दिवस कोणता आहे? तर बघा भारतामधील सर्वात मोठा दिवस आहे बघा एकवीस जून. कोणता आहे? एकवीस जून. एकवीस जून या दिवशी उत्तर गोलार्ध सूर्याकडे बघा तेवीस किती तेवीस एक छेद दोन कलतो, म्हणून एकवीस जून या दिवशी उत्तर गोलार्धामध्ये सर्वात मोठा दिवस असतो. पुढचा प्रश्न काय बघा, पृथ्वीला सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? पृथ्वीला सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? तर बघा पृथ्वीला सगळ्यात जवळचा ग्रह आहे बघा शुक्र. कोणता आहे? शुक्र. सूर्य हा एक ग्रह नसून सगळ्यात मोठा तारा आहे आणि चंद्र हा ग्रह नसून तो पृथ्वीचा उपग्रह आहे. शनी. पुढचा प्रश्न काय बघा, सिक्कीम या राज्याची राजधानी कोणती? सिक्कीम या राज्याची राजधानी कोणती? गंगटोक आहे बघा. नागालँडची कोणती? कोहिमा आहे. मणिपूरची इम्फाळ आहे. आगरतळा बघा त्रिपुराची. आगरतळा कोणाची? त्रिपुरा. नेक्स्ट क्वेश्चन काय बघा, पोंगल हा सण कोणत्या राज्यामध्ये उत्साहाने साजरा केला जातो? कोणता? पोंगल हा सण कोणत्या राज्यात उत्साहाने सांगरा साजरा केला जातो? तर बघा ऑप्शन क्रमांक दोन तमिळनाडू या राज्यामध्ये पोंगल हा सण एकदम उत्साहाने साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्राची सीमा बघा एकूण सहा राज्यांना भेटलेली, खालीलपैकी कोणत्या राज्याचा या सहा राज्यामध्ये समावेश होत नाही? तर कोणतं राज्य बघा या ठिकाणी बघू शकता ऑप्शन क्रमांक चार आंध्र प्रदेशचा याच्यामध्ये समावेश होत नाही. आंध्र प्रदेश राज्यामधून काय झाले, तेलंगणा राज्याची निर्मिती झालेली, त्यामुळे आंध्र प्रदेशची सीमा महाराष्ट्राला लागून नाही. महाराष्ट्र नेक्स्ट आहे बघा, महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? तर आपल्याला माहिती आहे महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे. तर ऑप्शन क्रमांक चार सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे. हा प्रश्न बघा जेव्हापासून भरती चालू झाली असेल तेव्हापासून विचारला जातोय बघा. पुढचा प्रश्न आहे बघा, पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रात क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? अहमदनगर आहे. अहमदनगर नंतर बघा कोणता मोठा आहे बघा दुसऱ्या क्रमांकावरती पुणे जिल्हा आहे.
तीन नंबरचा बघा नाशिक, त्याच्यानंतर आहे बघा सोलापूर. चार नंबरला कोणता आहे? सोलापूर. महाराष्ट्राचे एकूण प्रशासकीय विभाग किती आहेत? महाराष्ट्राचे एकूण प्रशासकीय विभाग किती आहेत? एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा एकूण सहा प्रशासकीय विभाग आहेत. बघूयात आपण. एक नंबरला बघा कोकण प्रशासकीय विभाग. काय? कोकण. तर बघा कोकणामध्ये किती जिल्हे आहेत? तर कोकण प्रशासकीय विभागामध्ये एकूण सात जिल्हे आहेत. बघा सात जिल्हे. त्याच्यानंतर बघा दुसरा आहे पुणे. पुणे प्रशासकीय विभागामध्ये एकूण पाच जिल्हे आहेत. पुण्यामध्ये किती आहेत बघा? पाच जिल्हे. त्याच्यानंतर बघा तिसरा नाशिक. तर बघा नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये किती येतं? तर पाच जिल्हे आहेत. बघा नाशिकमध्ये सुद्धा पाच आहेत. त्याच्यानंतर बघा नागपूर. नागपूर प्रशासकीय विभागामध्ये सहा जिल्हे आहेत. अमरावती प्रशासकीय विभागामध्ये पाच जिल्हे आहेत. नागपूर आणि अमरावतीलाच काय म्हणतात? विदर्भ म्हणतात. त्यामध्ये बघा टोटल किती? अकरा जिल्हे आहेत. औरंगाबाद प्रशासकीय विभागामध्ये एकूण आठ जिल्हे आहेत. एकदम I am P प्रश्न आहे बघा, फिक्समध्ये पेपरला पडतो हा पोलीस भरतीला. महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नदी कोणती? तर आपल्या सर्वांना माहिती आहे तापी नदी. बघा आपल्या महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नदी. तापी नदीचं उगमस्थान पण लघु लिहून घ्या सर्वांनी. सातपुडा पर्वतरांग. कुठं बघा? सातपुडा, साखरपुडा नाही, सातपुडा पर्वतरांगामध्ये बैतूल येथे होते. बघा तापी नदीच्या काठावर भुसावळ हे शहर आहे आणि तिची महाराष्ट्रामध्ये लांबी किती बघा? दोनशे आठ किलोमीटर आहे. कशाची? तापी नदीची महाराष्ट्रामधील किती आहे? दोनशे आठ किलोमीटर. नेक्स्ट क्वेश्चन काय बघा, कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील टिंबटिंब या ठिकाणी झालेला आहे. कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील टिंबटिंब या ठिकाणी झालेला आहे. तर कोणत्या ठिकाणी? महाबळेश्वर या ठिकाणी तिचा उगम झालेला आहे. महाबळेश्वर हे बघा थंड हवेच्या ठिकाणी. कृष्णा नदी खोरे हे महाराष्ट्रातील गोदावरी व भीमा खोऱ्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचं बघा सर्वात मोठं खोरे आहे. नेक्स्ट क्वेश्चन काय बघा, भामरागड येथील संगमामध्ये नदीचा समावेश होत नाही. काय प्रश्न आहे बघा, भामरागड येथील संगमामध्ये नदीच्या संगमामध्ये टिंबटिंब नदीचा समावेश होत नाही. तर कोणत्या नदीचा? प्राणहिता या नदीचा समावेश होत नाही. कोणत्या? प्राणहिता. भ्राम भामरागड येथील पामुल गौतम, पर्लकोटा, इंद्रावती या नद्यांच्या संगमाला त्रिवेणी संगम म्हणतात. कोणता संगम म्हणतात? त्रिवेणी संगम. नेक्स्ट आहे बघा, सध्या महाराष्ट्रामध्ये एकूण जिल्हे किती आहेत? तर बघा सध्या महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत. बघा छत्तीस जिल्हे आहेत. ठाणे जिल्ह्यातून विभक्त होऊन पालघर हा छत्तीसावा जिल्हा तयार झाला होता. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामधील पहिला लोहमार्ग कोणत्या दोन शहरापासून सुरू झाला होता? महाराष्ट्रातील पहिला लोहमार्ग कोणत्या दोन शहरापासून तयार झाला होता? तर राईट आन्सर आहे बघा मुंबई टू ठाणे हा पहिला लोहमार्ग महाराष्ट्रातील आहे बघा. पुढचा प्रश्न आहे बघा, झिरो मैल हे कोणत्या शहरामध्ये? काय प्रश्न आहे बघा, झिरो मैल हे कोणत्या शहरामध्ये? जे काय झिरो मैल आहे बघा हे नागपूर शहरामध्ये स्थित आहे. कोणत्या? नागपूर. पुढचा प्रश्न आहे बघा, आंबोली हे प्रसिद्ध पर्यटन स्थळ कोणत्या जिल्ह्यामध्ये? कोणतं? आंबोली हे पहिलं प्रसिद्ध पर्यटन स्थळ हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्थित आहे. कोणत्या? सिंधुदुर्ग. पुढचा प्रश्न आहे बघा, विदर्भातील थंड हवेचं ठिकाण कोणतं आहे? विदर्भामधलं थंड हवेचं ठिकाण कोणतं आहे? तर चिखलदरा. एकदम I am P प्रश्न आहे बघा, विदर्भातील थंड हवेचं ठिकाण कोणतं आहे? तर बघा चिखलदरा आहे विदर्भामधील थंड हवेचं ठिकाण आहे. माळशेज घाटा खालीलपैकी कोणत्या महामार्गावर आहे? कोणता माळशेज घाटा खालीलपैकी कोणत्या महामार्गावर आहे? तर नगर कल्याण या महामार्गावरती काय बघा माळशेज घाट आहे. कोण? नगर कल्याण या महामार्गावरती माळशेज घाट आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता आहे? महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता आहे? एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे. तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक तीन शेकरू. शेकरू हे बघा महाराष्ट्राचा राज्य प्राणी. शेकरू ही खार एक प्रकारची. महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू विचारलं तर बघा ब्लू मॉर्मन हे महाराष्ट्राचं राज्य फुलपाखरू आहे. महाराष्ट्राचं राज्य फळ विचारलं तर आंबा आहे. लोकनृत्य विचारलं तर बघा लावणी, बघा लावणी. त्याच्यानंतर बघा महाराष्ट्राचा राज्य पक्षी विचारला तर बघा हरियाल. कोणता आहे? हरियाल. महाराष्ट्राचं राज्य फूल तामण किंवा मोठा बोंडारा, त्याला जारळू सुद्धा म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे बघा, लोणार हे खाऱ्या पाण्याचं सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? कोणतं लोणार हे खाऱ्या पाण्याचं सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? तर बघा लोणार हे खाऱ्या पाण्याचं सरोवर बुलढाणा जिल्ह्यामध्ये स्थित आहे. कोणत्या? बुलढाणा जिल्ह्यामध्ये स्थित आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नदी आहे? पुढीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? तर नर्मदा ही नदी बघा पश्चिम वाहिनी. कोणती? नर्मदा नदी. ही नदी बघा सातपुडा पर्वतरांगेमध्ये मध्य प्रदेश राज्यामध्ये उगम पावते. तिची लांबी किती बघा तेराशे बारा किलोमीटर आहे. अजून कोणकोणत्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत बघा, तापी आपण बघितली आता, तापी आहे, त्याच्यानंतर दमनगंगा आहे, उल्हास नदी सुद्धा बघा पश्चिम वाहिनी आहे, सावित्री नदी सुद्धा आहे, वशिष्ठी नदी सुद्धा आहे, कुंडलिक, शास्त्री, तेरेखोल नदी. आणि पूर्ववाहिनी नद्या फेमस नद्या आहेत बघा. पूर्ववाहिनी नद्या कोणकोणत्या आहेत? पहिली तर गोदावरी पूर्ववाहिनी आहे, त्यानंतर भीमासुद्धा पूर्ववाहिनी आहे, कृष्णासुद्धा पूर्ववाहिनी नदी. आणि आपल्याला विचारलं दक्षिण वाहिनी नद्या कोणकोणत्या आहेत तर वर्धा, वैनगंगा आणि इंद्रावती ह्या काय आहेत बघा दक्षिण वाहिनी नद्या आहेत. पुढचा प्रश्न आहे बघा, मिहान हा जो काही औद्योगिक प्रकल्प आहे हा कोठे आहे? मिहान हा औद्योगिक प्रकल्प कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर नागपूर या ठिकाणी बघा मिहान हा औद्योगिक प्रकल्प आहे. कुठं? नागपूर या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरतो? महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरतो? तर आपल्या सर्वांना माहिती आहे नाशिक जिल्ह्यामध्ये बघा कुंभमेळा भरत असतो. कुठं? नाशिक जिल्ह्यामध्ये. तर कुंभमेळा बघा भारतामध्ये चार ठिकाणी भरतो, त्यापैकी नाशिक सुद्धा आहे. हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन, नाशिक. कुंभमेळा बघा दर बारा वर्षांनी भरत असतो. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठ कोठे स्थित आहे? तर बघा महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठ हे नाशिक या ठिकाणी स्थित आहे. कुठं? नाशिक या ठिकाणी स्थित आहे.
कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ हे नागपूरमध्ये स्थित आहे. कुठं? नागपूरमध्ये स्थित आहे. मुंबई विद्यापीठ हे महाराष्ट्रामधलं पहिलं विद्यापीठ आहे. कोणतं? मुंबई विद्यापीठ. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू कोणतं आहे? तर आपण आत्ताच बघितलं ब्लू मॉर्मन हे महाराष्ट्रातलं बघा फुलपाखरू आहे, राज्य फुलपाखरू. तर बघा बावीस जून केव्हा बावीस जून दोन हजार पंधरा रोजी ब्लू मॉर्मन या फुलपाखराला राज्य फुलपाखराचा दर्जा देण्यात आला होता. केव्हा? बावीस जून दोन हजार पंधराला. तारीख पण विचारू शकतात. पुढचा प्रश्न काय बघा, पैठण येथील जायकवाडी जलाशयाचं नाव काय आहे? पैठण येथील जायकवाडी जलाशयाचं नाव काय आहे? तर नाथसागर आहे बघा. काय नाव आहे? नाथसागर. त्याच्यानंतर बघा उजनी धरण. उजनी धरण या जलाशयाचं नाव काय बघा? यशवंत सागर आहे. काय नाव आहे? यशवंत सागर. कृष्णा आणि कोयना यांचा जो काही संगम आहे बघा हा प्रीती संगम म्हणून ओळखला जातो. तो कराड या ठिकाणी स्थित आहे. कुठं? कराड या ठिकाणी स्थित आहे. त्यानंतर बघा आपण बघू जायकवाडी. जायकवाडीला काय म्हणतात? नाथसागर. कोयनाला काय म्हणतात? शिवाजी सागर. पानशेत तानाजी सागर. वैतरणा मोडक सागर. हे सगळं महत्त्वाचं आहे. पुढचा प्रश्न बघा, आलापल्ली येथील वनवैभव कशासाठी प्रसिद्ध आहे? आलापल्ली येथील वनवैभव कशासाठी प्रसिद्ध आहे? तर हे बघा सागवानासाठी प्रसिद्ध आहे. कशासाठी? सागवानासाठी प्रसिद्ध.
बँक हा शब्द कोणत्या लॅटिन शब्दापासून आला आहे? कोणता बँक हा शब्द कोणत्या लॅटिन शब्दापासून आलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार बॅकस. लक्षात ठेवा, बॅकस या लॅटिन शब्दापासून आलेला आहे. बॅकस हा लॅटिन शब्द आहे बघा, आणि बॅकसचा अर्थ काय होतो? साठा. लक्षात ठेवा, साठा. नाबार्ड राष्ट्रीय कृषी ग्रामीण विकास बँकेची स्थापना कधी झाली? नाबार्डची स्थापना आपल्याला या ठिकाणी विचारलेली आहे. तर बरोबर उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक, एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये नाबार्डची स्थापना झालेली बघा. बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशीला ती कृषी क्षेत्रामधील देशातील सर्वोच्च संस्था आहे आणि इतर बँकांना बघा कृषीविषयक पुनर्वि जे काही पुनर्वित्त पुरवठा करत असते. बेसल निकष कशाशी संबंधित आहे? काय बेसल निकष खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक चार, बँकाच्या भांडवल पर्याप्ततेबद्दल. लक्षात ठेवा, बँकाच्या भांडवल पर्याप्ततेबद्दल. बँक व्यवसायामध्ये विविध प्रकारची जोखीम असते. ही जोखीम कर्जाबाबत, मालमत्तेबाबत असू शकते. अशा जोखमींपासून बँकाचं संरक्षण व्हावे यासाठी बेसल निकष आहेत. जी काही आपली रिझर्व्ह बँक आहे त्या बँकेजवळ व्यावसायिक बँकांना ठेवींना लागणारा जो काही किमान रोख राखीव निधी म्हणजे काय? तर राईट आन्सर आहे बघायचं ऑप्शन्स क्रमांक दोन, सी डबल आर. लक्षात ठेवा, त्याला काय म्हणतात? C double R. खालीलपैकी कोणत्या बँकेच्या शाखा देशामध्ये सर्वात जास्त आहे? तर आपल्या सर्वांना माहिती आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, त्यालाच आपण काय म्हणतो? S B I.
पुढचा प्रश्न आहे, भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती आहे? तर स्टेट बँक ऑफ इंडिया आहे. कोणती? State bank of India. पहिली भूविकास बँक कोणत्या राज्यामध्ये स्थापन करण्यात आली? पहिली भूविकास बँक कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आली? तर पंजाब या ठिकाणी स्थापन करण्यात आली. नाबार्ड प्रत्यक्षपणे टिंबटिंबला पतपुरवठा करते. तर राज्य सहकारी बँक. लक्षात ठेवा, नाबार्ड प्रत्यक्षपणे कोणाला पतपुरवठा करतं? तर राज्य सहकारी बँक. चौदा बँकेचं राष्ट्रीयकरण कोणत्या वर्षी झालं होतं? तर एकोणीसशे एकोणसत्तरला चौदा बँकेचं काय झालं होतं? राष्ट्रीयकरण झालं होतं. हे पण लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेट कोण ठरवतो? रेपो रेट व रिव्हर्स रेपो रेट कोण ठरवतो? तर बघा ऑप्शन क्रमांक तीन रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. कोण ठरवतं बघा? रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ठरवतो.
बघा, खालीलपैकी कोणता रंग हा अधिक उष्णता आकर्षित करतो? कोणता रंग हा अधिक उष्णता आकर्षित करतो? तो ऑप्शन क्रमांक तीन काळा रंग हा बघा सर्वात जास्त जी काय उष्णता आहे बघा ती आकर्षित करतो. कोणता?
भारत सरकारने कोणत्या वर्षापर्यंत क्षयरोग निर्मूलनाचं उद्दिष्ट ठेवलं आहे? तर दोन हजार पंचवीसपर्यंत बघा क्षयरोग निर्मूलनाचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. भारतीय राज्यघटनेतील कितव्या कलमानुसार सर्वोच्च न्यायालयाची तरतूद करण्यात आलेली आहे? एकशे चोवीसाव्या कलमानुसार करण्यात आलेली आहे. कोणत्या संस्थेने अलीकडे परम अनंता सुपर कॉम्प्युटरचं अनावरण केलं होतं? तर I I T गांधीनगरने बघा याचं आयोजन केलं होतं, म्हणजे अनावरण केलं होतं, आयोजन नाही. राष्ट्रसभेमध्ये जास्तीत जास्त किती सदस्य असतात? तर बघा दोनशे पन्नास इतके सदस्य असतात. लक्षात ठेवा, दोनशे पन्नास इतके. खालीलपैकी कोणत्या वायूला निष्क्रिय वायू अशी संज्ञा देता येत नाही? तर बघा हायड्रोजन वायूला बघा या ठिकाणी निष्क्रिय वायूची संज्ञा देता येत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओची पी डी एफ पाहिजे असेल तर माझा नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी यावर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, तुम्हाला याची पी डी एफ पाठवली जाईल. आंब्याच्या झाडाच्या फांदीवर वाढणारी टिंबटिंब ही अहरित वनस्पती परजीवी आहे. तर बघा तिचं नाव आहे बघा अमरवेल. लक्षात ठेवा, अमरवेल. पुढचा प्रश्न आहे बघा, पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम कोणत्या वर्षापर्यंत वाढवण्यात आला होता, म्हणजे आलेला आहे? तर दोन हजार सव्वीसपर्यंत हा वाढवण्यात आलेला आहे बघा, लक्षात ठेवा. आझाद हिंद सेनेने अंदमान निकोबार ही बेटे ब्रिटिशांच्या जोखडीतून मुक्त केल्यानंतर नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी या बेटांना काय नावं दिली होती? तर त्याला नावं दिली होती बघा शहीद आणि स्वराज्य. लक्षात ठेवा, शहीद आणि स्वराज्य. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाचा आझाद हिंद सेनेच्या अधिकाऱ्यांत समावेश नव्हता? तर जनरल चौधरी यांचा याच्यामध्ये समावेश नव्हता.
खालीलपैकी गदर हे वर्तमानपत्र अमेरिकेमध्ये कोण चालवत होतं? तर लाला हरदयाळ हे बघा गदर हे वर्तमानपत्र अमेरिकेमध्ये चालवत होते. पुढचा प्रश्न आहे बघा, विद्यार्थ्यांना विद्यार्थी वर्गामध्ये मुक्त आणि सनदशीर कार्य करण्यासाठी भगतसिंग सुखदेव यांनी कोणती संघटना स्थापन केली होती? तर लाहोर विद्यार्थी सभा ही स्थापन केली होती. पहा, इसवी सन एकोणीसशे आठमधील टिळकांवरील खटल्यात त्यांचे वकीलपत्र कोणी घेतले होते? तर बघा मोहम्मद अली जिन्ना यांनी घेतले.